कोण आलं लाईव्हमध्ये? कोण आहे? हाय आदित्य. हाय आदित्य. हम्म. बोला ताई, झाले का चहा पाणी? नाही ताई, जेवण चहा पाणी राहिलं आमचं. तुम्ही सांगा, तुमचं चहा पाणी झालं की नाही? लाईक कर दिया भाभी. Thank you thank you Prakash दादा, thank you. आणि मी सर्वांना सांगते की हाय भाभी, हाय, लाईक कर दिया, thank you. हाय, नमस्कार. हम्म, ताई आमची कमेंट वाचा. हो ताई, तुमची कमेंट वाचते. माझ्यापर्यंत लेट येते तुमची कमेंट, त्यामुळे राहून जाते तुमची कमेंट वाचायची. हम्म, फोन हँग पडून राहिला माझा.
आप कहाँ से है भाभी? भैया मैं अकोला से हूँ. आप बताइए आप कहाँ से? चला या सगळेजण लाईव्हमध्ये या आणि सगळ्यांना मी.